भीमा नदीला 1,46,000चा विसर्ग, नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी. पंढरपूर उजनी व वीर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामधील सततच्या पावसामुळे धरणाच्या पाणी पातळीमध्ये सातत्याने वाढ होत आहे. धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी उजनी धरणातून 91,600 क्युसेक तर वीर धरणातून 54,760 क्युसेक असा एकूण 1,46,360 क्युसेक इतका विसर्ग सोडण्यात आल्याने नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी असे आवाहन तहसीलदार सचिन लंगोटे यांनी केले आहे. आज दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 3 वाजता संगम येथून 1,20,695 क्युसेक्स पाणी वाहत आहे, तर चंद्रभागा नदीपात्रातून 60,247 क्युसेक्स पाणी वाहत आहे. उजनी व वीर धरण घाटमाथ्यावरील पावसाच्या प्रमाणानुसार व धरणामध्ये येणाऱ्या पाण्याच्या आवकानुसार विसर्गामध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने नदीपात्रालगत पूरस्थिती निर्माण होऊन सखल भागातील नागरी वस्तींमध्ये पुराचे पाणी शिरण्याची शक्यता आहे. तसेच पाणी पातळी वाढत असल्याने पंढरपूर तालुक्यातील 8 कोल्हापूर पद्धतीचे बांधारे पाण्याखाली जाण्याची शक्यता असल्याने सुरक्षतेच्या दृष्टीने नीरा व भीमा नदीकाठच्या नागरिकांनी सतर्कता बाळगावी. भीमा व नीरा नदीमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. त्यामुळे नदीतील कोल्हापूर पद्धतीचे सर्वच बंधारे पाण्याखाली जाणार आहेत. बंधारे पाण्याखाली गेल्यावर बॅरिगेटर लावून वाहतुकीसाठी बंद करावेत अशा सूचना तलाठी, ग्रामसेवक, पोलीस पाटील यांना दिलेल्या आहेत. नगरपालिका प्रशासन सज्ज. उजनी व वीर धरणाची पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी भीमा नदीला उजनीतून मोठ्या प्रमाणात विसर्ग सुरू झालेला आहे. त्यामुळे शहरातील नदीकाठच्या भागातील नागरिकांनी सुरक्षतेबाबत दक्षता घ्यावी, तसेच पूरस्थितीत आवश्यक उपाययोजना करण्यासाठी नगरपालिका प्रशासन सज्ज असल्याची माहिती मुख्य अधिकारी महेश रोकडे यांनी दिली. तसेच नगरपालिका प्रशासनामार्फत उपजिल्हा रुग्णालय पंढरपूर येथील रायगड भवन येथे 1000 नागरिकांना राहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच बाधित होणाऱ्या नागरिकांच्या जीवनावश्यक वस्तू नेण्यासाठी नगरपालिका अतिक्रमण विभागामार्फत वाहनांची व्यवस्था करण्यात आली असून स्थलांतरित करण्यात येणाऱ्या नागरिकांना श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती व स्वयंसेवक संस्थांमार्फत भोजन व्यवस्था करण्यात येणार असल्याचेही मुख्याधिकारी श्री रोकडे यांनी सांगितले.